जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्य ज्याचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास कली माजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक रचलेले आहेत मनोबोध, त्यातला एक एक श्लोक घेऊन आपण त्याचा अभ्यास करत आहोत. त्यावर त्यांच्याच कृपेने निरूपण सेवा घडत आहे. आपण दर रविवारी एका श्लोकावर चिंतन करत आहोत. आज चिंतनासाठी आपण 32वा श्लोक घेतलेला आहे. तो श्लोक काय आहे हे पहिल्यांदा आपण बघूया. त्यामध्ये समर्थांनी प्रभू रामचंद्रांचं कसं गुणवर्णन केलेलं आहे ते आपण बघूया आणि मग त्याचा अर्थ बघूया. श्लोक बघूया पहिल्यांदा. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.
आपण शब्दार्थ बघूया. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. शिळा म्हणजे पाषाण, दगड. पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शिणली वेदवाणी. शिणली म्हणजे थकली. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय वर्णन केलंय पहा प्रभूंचं समर्थांनी या श्लोकामध्ये, की प्रभू रामचंद्रांनी अहिल्याला मुक्त केलेलं आहे. म्हणजे अहिल्या ही गौतम ऋषींची पत्नी, एका शापामुळे ती पाषाण रूपामध्ये ती बद्ध झाली. तर अहिल्येचा उद्धार प्रभूंनी आपल्या चरणस्पर्शाने केला. म्हणून त्या दुसऱ्या चरणामध्ये पदी लागता दिव्य होऊनी गेली असं समर्थ म्हणतात. आणि तिचा उद्धार झाल्यानंतर अहिल्याने दिव्य देह धारण केला आणि ती उत्तम गतीला प्राप्त झाली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी म्हणजे प्रत्यक्ष वेदांना सुद्धा, म्हणजे वेद हे अपौरुषेय असून सुद्धा त्यांना पूर्णत्वाने भगवंताचं किंवा परमात्म्याचं वर्णन करता आलं नाही. ते वर्णन करता करता प्रत्यक्ष वेद सुद्धा क्षीणले म्हणजे थकले. असे प्रभू रामचंद्र त्यांच्या दासाची कधीही उपेक्षा करत नाहीत आणि त्यांच्या दासाविषयी ते अभिमान बाळगून असतात असं समर्थ आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत या श्लोकामधून. म्हणजे या श्लोकात प्रभू रामचंद्रांनी आपल्या चरणस्पर्शाने शिळा बनून पडलेल्या अहिल्येचा कसा उद्धार केला आणि असे हे प्रभू श्रीरामचंद्र ज्यांची प्रत्यक्ष वेदांना सुद्धा स्तुती करता करता थकायला होतं, पूर्णत्वाने त्यांचं वर्णन वेदही करू शकत नाहीत, असे प्रभू रामचंद्र आपल्या भक्तांविषयी सदैव अभिमान बाळगून असतात आणि ते त्यांच्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत असं समर्थ आपल्याला सांगतात. म्हणजे विश्वामित्रांच्या यज्ञाचं जेव्हा प्रभू राम आणि लक्ष्मण हे संरक्षण करतात आणि ते रक्षण करत असताना सुबाहू आणि अशा अनेक मायावी राक्षसांचा प्रभूंनी वध केलेला आहे आणि यज्ञाचं रक्षण झाल्यामुळे, यज्ञ निर्विघ्नपणे पार पडल्यामुळे विश्वामित्र ऋषी आणि इतर सर्व ऋषी मुनी हे अतिशय आनंदित झालेले असतात आणि ते रघुवंशामध्ये जन्मलेल्या प्रभूंचं गुणगान करत असतात.
त्याचवेळी जनक राजाकडून दूत येतात आणि ते विश्वामित्रांना आणि इतर ऋषीमुनींना सीतेच्या स्वयंवराचं आमंत्रण देतात. आणि ते आमंत्रण मिळाल्यानंतर विश्वामित्र ऋषींना अतिशय आनंद होतो आणि ते प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना बोलवून घेतात आणि सांगतात की आपल्याला जनक राजाच्या मिथिला नगरीमध्ये सीता स्वयंवरासाठी जायचं आहे, तर तुम्ही तयार व्हा. गुरु आज्ञेप्रमाणे राम आणि लक्ष्मण हे विश्वामित्रांबरोबर मिथिला नगरीकडे जाण्यासाठी प्रयाण करतात. वाटेमध्ये त्यांना कुश नावाचं एक उपवन लागतं. तिथे सगळेजण विश्रांती घेत असताना त्यांना एक आश्रम दिसतो. त्या आश्रमामध्ये कोणाचाही वावर नसतो. त्यावेळी प्रभू विश्वामित्रांना विचारतात, आश्रम एक दिख मग माही, खग मृग जीव जंतु तह नाही. पूछा मुनि शिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा बिसेही. जे प्रभू ऋषींना विचारतात की हा आश्रम कोणाचा आहे, हे उपवन असं उजाड का दिसतंय, यामध्ये पक्षी नाहीत, यामध्ये प्राणी नाहीत, मनुष्याचा देखील वावर नाही, म्हणजे अगदी जीवजंतू सुद्धा नाहीत, सगळे वृक्ष हे फळं नाहीत त्यांच्यावर, सगळे निष्पर्ण असे वृक्ष झालेले आहेत. ही वाताहत कशामुळे झाली असं प्रभू विचारतात. आणि त्यांना समोर एक शिळा पडलेली दिसत असते. तर ही शिळा इथे कशी काय पडलेली आहे असा प्रभू विश्वामित्रांना प्रश्न विचारतात आणि सर्व वृत्तांत विचारतात. त्यावेळी विश्वामित्र ऋषी हे प्रभूंना त्याची कथा सांगतात. विश्वामित्र ऋषी सांगतात की अहिल्या ही ब्रह्मदेवाची कन्या आहे, म्हणजे त्रैलोक्यातलं सगळं सौंदर्य एकवटून ब्रह्मदेवाने अहिल्याला उत्पन्न केलेलं असतं. ती उपवर झाल्यानंतर ब्रह्मदेव तिच्यासाठी वर शोधायला लागतात आणि ती अतिशय सुंदर असल्यामुळे इंद्र, चंद्र, वरुण, यम, कुबेर, सूर्य, वायू, स्कंद आणि इतर सर्व देवता या सगळ्यांना अहिल्या प्राप्त व्हावी असं वाटत असतं आणि तिच्या प्राप्तीसाठी ते झटत असतात. म्हणून ब्रह्मदेव काय करतात, एक पण लावतात.
तो पण असा असतो की 2 प्रहरामध्ये जो पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला मी माझी मुलगी देईन. असं ऐकल्यानंतर सगळ्या देवता आपापल्या वाहनामध्ये बसून पृथ्वी प्रदक्षिणेला निघतात. त्याचवेळी गौतम ऋषी त्यांचं तपाचं अनुष्ठान पूर्ण करून मार्गक्रमण करत असतात. त्यावेळेला त्यांना एक गाय प्रसूत होताना दिसते आणि तिला वासरू होतं. सवत्स धेनूला गौतम ऋषी 3 वेळा प्रदक्षिणा घालतात आणि ब्रह्मदेव हे पाहत असतात आणि ऋषींनी 3 वेळा सवत्स धेनूला प्रदक्षिणा घातल्यामुळे त्यांना पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त होतं आणि पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त झाल्यामुळे हा पण गौतम ऋषींनी जिंकलेला आहे असं ब्रह्मदेव समजतो आणि आपली मुलगी अहिल्या गौतम ऋषींना ते दान करतात, म्हणजे कन्यादान करतात. एक प्रहर लोटल्यानंतर इंद्र तिथे पृथ्वी प्रदक्षिणा करून येतो. त्यावेळेला त्याला लक्षात येतं की अहिल्येचा आणि गौतम ऋषींचा विवाह झालेला आहे. त्याला अतिशय राग येतो आणि तो क्रोधाने ब्रह्मदेवाला विचारतो की तुम्हाला गौतम ऋषींनाच जर तुमची कन्या द्यायची होती तर आम्हाला सगळ्यांना कशाला पृथ्वी प्रदक्षिणेला तुम्ही पाठवलं? पण तेव्हा ब्रह्मदेव इंद्राला सांगतात की गौतम ऋषींनी सवत्स धेनूला 3 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्यांची पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आधी त्यांनी ती पूर्ण केल्यामुळे अर्थातच पण त्यांनी जिंकलेला आहे, म्हणून मी अहिल्येला त्यांना दिलेली आहे. इंद्र रागानी क्रोधानी जळफळत तिथून निघून जातो, पण त्याच्या मनामध्ये अहिल्येच्या विषयी एक भावना उत्पन्न होते की कसंही करून आपण अहिल्येचा भोग घ्यायचा आहे आणि असं ठरवून तो तिथून निघून जातो. मग पुढे कन्यादान होतं आणि ब्रह्मदेव अहिल्येला गौतम ऋषींच्या बरोबर पाठवणी करतात तिची. गौतम ऋषी आश्रमामध्ये घेऊन येतात अहिल्येला आणि दोघंही पती पत्नी राहू लागतात आश्रमामध्ये. एक दिवस पूर्ण खग्रास सूर्यग्रहण त्याचा काल येतो आणि म्हणून अहिल्या आणि गौतम ऋषी गंगा स्नानासाठी नदीवर जातात. स्नान करून अहिल्या पहिल्यांदा आश्रमामध्ये परत येते, कारण तिला पुढे ब्राह्मण भोजन करण्यासाठी स्वयंपाक करायचा असतो. आणि गौतम ऋषी हे नदी तीरावर काही दानधर्म करण्यामध्ये गुंतलेले असतात आणि ही संधी साधून इंद्र गौतम ऋषींचं रूप घेऊन आश्रमामध्ये येतो.
आणि अहिल्याकडे रतिसुखाची मागणी करतो. त्यावेळेला अहिल्या इंद्राला म्हणजेच जे गौतम ऋषींचं रूप घेऊन आलेला असतो तर त्यांना असं विचारते की आत्ता ग्रहण काळ चालू आहे, तर तुम्ही रतिसुख कसं मागता? पण तरीही पतिनिष्ठा असल्यामुळे स्वधर्माचं आचरण करण्यासाठी अहिल्या इंद्राला म्हणजे गौतम ऋषींचं रूप घेऊन आलेल्या इंद्राला रतिसुख देते. त्याचवेळी तिच्या लक्षात येतं की हा कोणीतरी परपुरुष आहे आणि म्हणून ती त्याला विचारते की तू कोण आहेस? तेव्हा इंद्र त्याचं खरं स्वरूप प्रकट करतो. तेव्हा अहिल्या त्याला असं सांगते की आता रतिविलास पूर्ण झालेला आहे, तर ऋषी स्नानावरून यायच्या आधीच तू आश्रमातून निघून जा, नाहीतर ते तुला भस्म करून टाकतील आणि तू तुझं तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. आणि हे सगळं बाहेर उभं राहून गौतम ऋषी ऐकत असतात, कारण ते त्याच्या आधीच थोडेसे स्नानावरून आलेले असतात. मग इंद्र एकांतातून बाहेर येतो आणि गौतम ऋषींना पाहून भयानी कापायला लागतो. तिथून पळून जाण्यासाठी इंद्र मोराचं रूप धारण करतो आणि पळू लागतो. पण गौतम ऋषी त्यांच्या सामर्थ्याने त्याची गती खुंटवतात. त्यामुळे मोराचं रूप धारण केलेल्या इंद्राला जोरात पळता येत नाही. बघा, आजही मोराला धावता येत नाही, त्याला इंद्रगोप असंही म्हणतात, कारण इंद्राने धारण केलेलं रूप आहे ते. मग क्रोधायमान झालेले गौतम ऋषी इंद्राला शाप देतात की तुझ्या शरीरावर सहस्त्र भगे उत्पन्न होतील, आणि अहिल्याला सुद्धा शाप देतात की परपुरुष आहे हे लक्षात येऊन सुद्धा तू त्याच्याबरोबर रतिविलासामध्ये मग्न राहिलीस आणि मी यायच्या आधी तू इथून निघून जा असं इंद्राला सांगितलंस, म्हणून तू शिळा होऊन पडशील. अहिल्या अतिशय दुःखी होते आणि ती म्हणते की मला भ्रमामुळे मी परपुरुषाला रतिसुख देतीये हे माझ्या लक्षात आलं नाही, तरी तुम्ही मला उशाप द्या. त्यावेळी एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये गौतम ऋषींनी अहिल्याला काय सांगितलंय त्याचं वर्णन करतात. तेव्हा गौतम ऋषी उशाप देताना अहिल्याला म्हणतात की म्हणे लागल्या श्रीरामचरण तै तू जाण उद्धरिसी, तुझ चव भेटती रामचरण तववरी करावे रामस्मरण, म्हणजे जोपर्यंत तुला प्रभूंचा चरणस्पर्श होत नाही तोपर्यंत तू रामनाम स्मरण करत राहा. रामनामा परते आन प्रायश्चित्त जाण असेना, म्हणजे तुला जर प्रायश्चित्त असेल तर ते एकमेव रामनाम हेच आहे. रामनामाच्या आवृत्ती जळती पापाची या पंक्ती, जेवढं तू रामनाम घेशील तेवढं तुझं पाप जळून जाईल. शिळारूपे तुझी लोपेल मती, म्हणजे एकदा तुझी शिळा झाल्यानंतर तुझी मती लोप पावेल, तुझी बुद्धी लोप पावेल, तरी रामचित्ती न विसंबे. पण मी असा तुला आशीर्वाद देतो की तुझ्या अंतःकरणामध्ये रामनामाचं स्मरण सदैव राहील. असं म्हणून ऋषी आपला क्रोध शांत करण्यासाठी मेरू पर्वतावर तप करायला निघून जातात आणि त्याच क्षणी अहिल्या शिळा होऊन पडते. पण तिच्या चित्तामध्ये रामाचा वास निरंतर असतो आणि चित्तातून ती रामनाम घेत असते. आणि हे सगळं विश्वामित्र ऋषी रामाला सांगतायत की त्या दिवसापासून, त्या क्षणापासून ऋषी आश्रम सोडून निघून गेले आणि अहिल्या अशी शिळा होऊन पडलेली आहे. त्यामुळे इथे सगळं असं वातावरण आहे की इथे शाप मिळालेला असल्यामुळे इथे कुठलेही प्राणी, पक्षी, मनुष्य कोणीही इथे येत नाहीत आणि इथले सगळे वृक्ष निष्पर्ण झालेले आहेत, ह्यांना फळं लागत नाहीत. तर असं हे सगळं उपवन विदीर्ण असं होऊन पडलेलं आहे आणि आश्रमाला एक प्रकारची अवकळा आलेली आहे. पण गौतम ऋषींनी जो शाप अहिल्याला दिला आहे त्यानुसार ते श्रीरामांना असं सांगतात की आता तुम्ही तुमचे चरणस्पर्श या शिळेला लावा, म्हणजे अहिल्याचा उद्धार होईल. हे ऐकून प्रभू रामचंद्र आपल्या चरणांचा स्पर्श त्या शिळेला करतात आणि तो स्पर्श होता क्षणी अहिल्या मुक्त होते, दिव्य देह धारण करते आणि श्रीरामांची स्तुती करू लागते. म्हणे जय जय रामचंद्रा, शिळा तारिली पदमुद्रा. म्हणजे हे प्रभू, तुमचा जय जयकार असो, कारण तुमच्या चरणस्पर्शाने आज मला मुक्तता मिळालेली आहे, मला दिव्य देह प्राप्त झालेला आहे. तुझा चरण तारक जगदुद्धारा, भवसागरा लागता, अगाध चरणांची ख्याती, वानिता मौनावल्या श्रुती. म्हणजे तुमच्या चरणांची ख्याती इतकी अगाध आहे की वेदांना सुद्धा ते वर्णन करता आलेलं नाहीये आणि ते मौन झालेले आहेत. चरणा शरण चारी मुक्ती, कथानुवृत्ती अनुवादे. म्हणजे सरूपता, समीपता, सलोकता आणि सायुज्यता ह्या ज्या चार मुक्ती आहेत ह्या तुमच्या चरणी शरण आलेल्या आहेत. नित्यस्मरता रामनाम, सकळ पातका करी भस्म.
रामनामाचं नित्यस्मरण करून सर्व पातकांचं भस्म होतं. चहू पुरुषार्थाचे काम होय सुगम हरिनामे. म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत, तर हरिनाम आपण जर घेतलं तर सुगमपणे हे पुरुषार्थ साधता येतात. अशी अहिल्या श्रीरामांची स्तुती करते आणि परब्रह्मामध्ये विलीन होते. आणि हेच प्रभू श्रीरामांचं गुणवर्णन करताना समर्थ सांगतात की अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.